कैलासवासी प्रसाद हिरेमठ यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आरोग्य शिबिर पार पडले. जिल्हा परिषदेच्या शाळेत हे आरोग्य शिबिर झाले. विविध प्रकारच्या रुग्णांची आरोग्य तपासणी करून मोफत औषधे देण्यात आली. श्री गणेश उत्सव मंडळाच्या वतीने सलग बारा वर्षे हा उपक्रम सुरू असून गणेश मंडळाचे शंकर पाटील, रमेश पाटील, यमंगर sir, Maruti Narute, Bhausaheb Patil, C R Patil, Ravindra Khot, Bapu Khandekar, Chandu Parshetti, Pravin Rupnar यांच्यासह प्रमुख कार्यकर्त्यांनी केले. शिबिराचा प्रारंभ मिरज शासकीय रुग्णालयाचे डीन डॉक्टर गुरव, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजय वाघ यांच्या उपस्थितीत झाले. यावेळी रक्तदान शिबिरही पार पडले. गेली बारा वर्ष आरोग्य शिबिर सुरू असून लवकरच अनेक उपक्रम राबवण्यात येणार असल्याची माहिती श्री हिरेमठ सर यांनी दिली.
कुपवाड महानगरपालिका यांच्या सहकार्यानं प्रसाद हिरेमठ मेडिकल फाउंडेशन हे बाराव्या वर्षी महाआरोग्य शिबिर कुपवाडच्या या शाळेमध्ये भरत आहे. तर या शिबिराचं वैशिष्ट्य असं आहे की जे विद्यार्थी माझ्याकडे शिकले, डॉक्टर झाले, त्यांनी जी सेवा माझ्या मुलाकडून व्हायला हवी होती ती अपुरी राहिली. या एका उदात्त हेतूनं त्यांनी मोफत सेवा देणं हे एक सामाजिक कार्य आणि ती सामाजिक बांधिलकी म्हणून आमच्या या ट्रस्टच्या कामामध्ये सहभागी आहेत. ट्रस्टमार्फत पुढच्या काही गोष्टी करत असताना आम्हाला एखाद्या वेळेस छोटीशी डिस्पेन्सरी किंवा एखादं चॅरिटेबल ट्रस्टच्या मार्फत चालवलं जाणारं हॉस्पिटल आम्हाला सुरू करायची इच्छा आहे. त्यामध्ये हे डॉक्टर कायमस्वरूपी काम करतील, त्यांची सेवा देतील. मी सगळ्या डॉक्टरांचा त्यांनी दिलेल्या मोफत सेवेबद्दल आभारी आहे आणि त्याचबरोबर ज्या स्वयंसेवी संस्था आमच्याबरोबर या कार्यात सहभागी झाले त्यांचाही मी खूप ऋणी राहील.
सामाजिक प्रकल्प राबवलेला आहे. तर बरेचशा रुग्णांची सेवा करण्याची आम्हा सगळ्यांना संधी मिळाली, त्याविषयी आभारी आहे. आणि आता ह्या पुराच्या काळात असे अधिक अधिक आरोग्य शिबिर होणं गरजेचं आहे की ज्याच्यामुळे आरोग्यविषयक ज्या समस्या आहेत त्या आम्ही सगळे डॉक्टर आणि सामाजिक समाजसेवक सगळे मिळून ह्या समस्यांना तोंड देता येईल.